दीपेश ऑप्टिक्स, कम्प्युटरद्वारे डोळे तपासणी. ॲड्रेस: परिश्रम बिल्डिंग, गॅलेक्सी फोटो स्टुडिओ शेजारी, नवीन पोसरी रोड, मोहपाडा, रसायनी. चोपडा दत्तात्रय शिंदे.
प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी घेतले छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीस्थळाचे दर्शन. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षपदाची सूत्रे काँग्रेसचे नेते हर्षवर्धन सपकाळ यांनी हाती घेताच 27 फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी किल्ले रायगडवर जाऊन राजमाता छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीस्थळ, यानंतर मेघडंबरीतील स्थानपन्न छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी त्यांच्यासमवेत रायगड जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष महेंद्रशेठ घरत, बुलढाणा येथील जिल्हा परिषदेच्या शाळेतील NCC कॅडेटने गार्ड ऑफ ऑनर दिला. काँग्रेस पक्षाची धोरण तत्त्वे ही हिंदवी स्वराज्य आधारित आहे आणि हिंदवी स्वराज्याच्या विचारांचे संवर्धन करण्याकरिता काँग्रेस पक्ष बांधील आहे, असे प्रदेशाध्यक्ष यांनी याप्रसंगी बोलताना सांगितले. यावेळी रायगड जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष महेंद्रशेठ घरत, RC Gharat, Milind Padgaonkar, Chandrakant Patil, Nandatai Mhatre, advocate Shraddha Thakur, Sudam Patil, Nayana Gharat, Nikhil Dawale, Hemraj Mhatre, Martand Nakhwa, Afzal Chandle, Kirit Patil व शेकडोच्या संख्येने काँग्रेस कार्यकर्ते उपस्थित होते. कुलाबा प्रभात लाईव्हसाठी उरण, विठ्ठल ममताबादे.